नावाची वस्तू कोणती? सार नावाची वस्तू कोणती? असार नावाची वस्तू कोणती? त्रिगुणी असार, निर्गुण हे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञानाने पटवून दिलेल्या आहेत. तुम्ही काही लहान सहान माणसं आहेत का? अडाणी आहेत थोडं शहाणे आहात. शहाणा तो धनी घेत आहे, शहाणा तो धनी घेत आहे. हा संत संमेलन हो, याला संत संमेलन म्हणतात. संत दिसती वेगळाले, संत दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले. स्वरूपाच्या ठिकाणी ते सगळे संत एकच झालेले आहेत. संत दिसती वेगळाले, परत परी ते स्वरूपी मिळाले. सगळ्याचं स्वरूप एकच आहे, जरी ते वेगवेगळे असतील, जरी ते वेगवेगळे असतील, पण स्वरूपाच्या ठिकाणी ते एकच आहे. अवघे मिळून एकची झाले. हे दुसऱ्या तिसऱ्या काही प्रमाणाची काही गरज नाही आपल्याला. अवघे मिळून एकची झाले, अवघे मिळून एकची झाले. अवघे म्हणजे सर्वच मिळून एकची झाले. देहातीत वस्तू, देहातीत वस्तू, देहातीत वस्तू, आणि त्या वस्तूच्या ठिकाणी तुम्ही स्थिर झाले. म्हणून तुम्ही सगळेजण विदेही झाले. आता देह नाही राहिला. मी तू हा विचार विवेकी. तुम्ही देहाला म्हणत असाल तर अज्ञान झाला, देहाला म्हणत असाल तर अज्ञान. मी देह म्हणल्याने नाही, म्हणल्याने नाही, तुम्हाला त्याची जाणीव करून देण्यात आली. तुम्ही देहाच्या पलीकडे गेले आहात. आत्मज्ञान पायी सदा, त्याच्या पुण्यास नाही मर्यादा. घे, एवढे मोठे प्रमाण भेटून राहिले ना तुमच्यासाठी. आत्मज्ञान पायी सदा, आत्मज्ञान पायी सदा. म्हणून त्या बिंदूकडे नेहमी जो लक्ष ठेवते त्याच्या पुण्यास नाही मर्यादा, त्याच्या पुण्यास नाही मर्यादा. देह प्रकृतीची बाधा निरसून गेली, देहच नाही राहिला, देहच नाही राहिला. तर हा संत संमेलन हो मंडळी, याला म्हणतात संत वचन, संताचे विवेक, संताचे विचार, संताचे बोल. आणि त्याच्यासाठी आपण इथे आलो.
म्हणून चांगला घेण्यासाठी आलो आणि चांगला देण्यासाठी आलो, वाईट टाकण्यासाठी आलो आणि चांगला घेण्यासाठी आलो. म्हणून असे इकडे तिकडे बसण्यापेक्षा आपले एक एकमेक एकामेकांनी विचार दिला पाहिजे, आपले विचार त्याला सांगितला पाहिजे, आपला अनुभव त्याला सांगितला पाहिजे. तुम्ही काही सांगायलाच नाही, गोष्टी करायलाच नाही. हा, आणि भलत्याच्या भलत्याच आपल्या घरच्या गोष्टी करत राहत. हा, भलत्या गोष्टी करण्याचा आता हा या ठिकाणी विषय नाही. हा, तुम्ही वावरात गेल्या, शेतात गेल्या, हा, तर शेतात गेल्या ना घरच्या गोष्टी त्या शेतात आणल्या तर तर त्या खरोखर त्या वावरातला पीक बरोबर येईल का? कधीच नाही येवाचा नाही. दुकानदार दुकानदाराला बरोबर गोष्टी सांगते पैसे कमवण्याच्या, व्यापारी व्यापाऱ्याच्या गोष्टी सांगते बरोबर कसा व्यापार करावा ना कसा पैसा करावा, चोर चोरी कशी करावा त्या आपल्या संगतीच्या लोकांना बरोबर सांगते चोरी कशी करावा. चोर इतके हुशार राहते, करू देत नाही, नाही नाही नाही, चालता चालता या यच्छ माझे पैसे दिला तर ह्या यच्छ बरं. असा हा कुर्ता होता, कुर्त्यावर बन्यान होती, बन्यान म्हणजे कोणती, हे थंडीचे दिवस, ह्या संक्रांतीतल्या गोष्टी सांगतो. आणि काय नाही, मी खल काद्यासाठी खल गिल घेवासाठी गेलो होतो, खल कुटाव बिटासाठी काही जास्त पैसे नव्हतं, अकराशे रुपये होत. आता ते असं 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 आमच्या इकडे देव का हाडते म्हणून असा मी पावायला गेलो, तर तो कोठून आला कुठून नाही असा तो करू देत नव्हता. स्पर्श झाला का असा पाहिलो का तो लवर लवर का म्हणला याला येत असेल बाबा देव. असा दोन तीन वेळ झाला, तीन वेळ म्हणलं हा याला देव कसा येऊन राहिला बाबा, हा मागे कसा आहे, आणि देव का हाड्या तिकडे होता समोर, बहु लोक होते. तीन वेळ असा केल्यावर थोडासा स्पर्श, पण मला असा समजत होता माझी चोरी करून राहिला माझ्या खिशात. जेव्हा मग मी घरी आलो आणि कपडं पाहलो अंग धुवासाठी, कपडं, तर तेथून त्याला चिरा मारला दिसला. पैसे नाही सापडले त्याच्या हातात, ते अकराशे रुपये त्याच्या हातात नाही सापडला. पण कसा मारलं कुर्ता, कुर्त्याच्या खाली बनियान, बनियानीवर ते स्वेटर.